मनोज जरांगे पाटील यांनी ट्विट करत शिवसेना शिंदे गटाचे माजी महापौर नरेश म्हस्के यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार आणि माजी मंत्री राजेश टोपे हे तुझे सूत्रधार आहेत असा आरोप करत तू तुतारीच्या तालावर नाचू नकोस, तसंच काय रे मनोज भाऊ, तुला नक्की काय हवंय, सगळं झालंय मनासारखं तरी कसले खवखव आहे असा सवाल उपस्थित करत कुणाच्या तरी हातचं बाहुलं होऊ नकोस असे भावनिक आवाहन म्हस्के यांनी केले. पुढे बोलताना म्हस्के यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनीच दिलं ना रे मराठा आरक्षण, तुम्हाला मग आता कसली मळमळ, कसला त्रागा तुला, असा प्रश्न उपस्थित केलाय. याशिवाय म्हस्के यांनी मी पण एक मराठाच आहे, आरक्षणाचं महत्त्व जाणतो, तू मात्र हल्ली समाज सोडून त्यात राजकारण आणतोयस असाही आरोप केलाय. तर लोक म्हणतात रोहित पवार, राजेश टोपे तुझे सूत्रधार आहेत, पण लाखो मराठ्यांच्या विश्वासाला तू घातलास लबाडीचा हार असं नमूद करून म्हस्के यांनी आज जो आहेस ते लोकांच्यामुळे आहेस हे विसरू नकोस, तू मराठ्यांच्या आंदोलनाचा सामान्यातला चेहरा, समाजासाठी उभा राहिलास, त्यांच्यासाठीच लढ, तुतारीच्या तालावर नाचलास तर उन्मळेल विश्वासाचा वड, राजकारण करून आंदोलनाचा विस्कोट करू नकोस, कोणीही दिले आरक्षण लक्षात ठेव, कोणाच्या तरी हातचं बाहुलं होऊ नकोस असं म्हस्के यांनी नमूद केलंय.